काही निर्णय आहेत ना, ते ओढून घेतले जात नाहीत, ते शांतपणे मनात घेतले जातात. माझाही निर्णय तसाच होता. कुणालाही दोष न देता, पण स्वतःला तोडणारा.
आई, ए आई, बाहेर ये, कोणाला बघ.
पोरी.
आता बास करा रडणं, घरात चला, घरात बोलू.
बाई आली बाय, ही बॅग बिग घेऊन आली. इथंच राहते का काय आता?
काय ग, कुठे चाललीस?
काय नाही आत्याबाई, साखर संपलीये ना, चहा करावा लागेल आता. शेजारच्या मीनाकडनं घेऊन येते. मीने, ए मीने, साखर आहे काय ग तुझ्याकडं?
काय ग? हो आहे ना, दे देते.
दे ना जरा थोडी.
काय ग, कशाला साखर?
आमच्या मॅडम आल्यात ना, चहा करावा लागेल ना आता तिच्यासाठी.
हो अगो, मी मग कशी बघितलं, बॅगच घेऊन आली आहे.
मग काय?
इथे राहायचं बीचा तर विचार नाही ना तिचा?
नाही बाई, मी कसली राहून देते आणि.
बघ बाई, नाही तर नागन तुझ्या डोक्यावर ओझं बिझ इथे राहिली तर. हा काय ड्रामा करतात, काय जगाला दाखवतात. किती रडत होत्या मग अशी त्या.
हो मग काय, त्या दोघींची नाटकं, दोघी सारख्याच आहेत, हेच काम आहे त्यांचं.
बघ बाई.
आज जरा स्वयंपाक जास्तच करावा लागणार, एक माणूस वाढलाय ना.
संगे, ए संगे, डबा झाला का?
हो थांबा जरा, माझ्या मागं घाई नका करू. एक तर सगळं मला एकटीलाच करायला लागते. सकाळपासून बसली का मी, काही ना काही माझं चालूच आहे. ढीगभर कपडे पडलेत एकतर. काही लोकांच्या नशिबासारखं माझं नशीब थोडी. ऐकव, तुमची बहीण आली खरी इकडं, पण तिला सांगा काम करत जा. दोन दिवस झाले बघतीये मी, सगळं तिला हातात आणून द्या. मी काय तिची नोकर आहे का?
अगं संगे, करल ती हळूहळू, ती आताच आली ना. तू आवर डबा पटकन, उशीर झालाय मला.
हो तुम्ही गप्प बसा, तुमच्या आतल्या भावाला बहिणीचा पुळका नका येऊन देऊ, नाहीतर मी बघा काय करते मग. नावाची संगी नाही मी. जेव्हा तेव्हा एक एक लावले माझ्या मागे, हे नाही ते नाही, असं करायचं तसं करायचं.
अगं कविता, राहू दे, कशाला तू करतेस? मी करते, राहू दे.
नको गाई, असं घरात बसून चालणार नाही. सगळ्यांचा हातभार लागला पाहिजे कामाला.
काय रे, काय बोलायचंय का तुला?
हा ताई, एक बोलायचं होतं. तुझा नवरा काय बोलला का ग पैशाचं? म्हणजे वकिलांनी काय सांगितलं असेल ना किती पैसे द्यायचे काय तुला?
तीन हजार रुपये महिना आणि लाख रुपये देणार आहेत.
हा, अ, मग ताई, त्या पैशातून जरा तू घरात मदत केलीस तर बरं होईल.
अरे हो, मी देणारच आहे, पण आत्ताच आली आहे ना मी.
तू राग नको येऊ दे हा, मला तसं काय म्हणायचं नव्हतं.
मला माहिती आहे तुला वहिनी बोलली असेल, माहिती आहे मला.
काय हो, विचारलं का तुमच्या बहिणीला? काय झालं पोटगीचं, किती ठरली?
एक लाख रुपये रक्कम भेटणार आहे आणि महिन्याला तीन हजार रुपये भेटणार आहे तिला.
बघा किती शहाणी तुमची बहीण, स्वतःहून बोलली का की देते थोडेफार पैसे, आणि तुम्ही करा नुसतं बहीण बहीण बहीण.
अगं पण ते पैसे तिचे आहेत, त्या पैशावर मी कसा हक्क गाजवू?
तुम्ही गप्पा बसा, तुम्हाला तर कवडीची अक्कल नाहीये. तिला सांगा घरात खर्च करा म्हणून, पैसे साठून काय करणार आहे ती? आणि काय हो, तिला काय आता आपल्याला सांभाळावे लागणार आहे का?
ते राहू दे, आपण बघू पुढच्या पुढं. आवर पटपट, जायचंय.
हा, तुम्ही बघतच राहा, मी पण बघते. करा काम.
माझ्या पोटचं लेकरू आहेस ग तू, पण मी तुला इथं बांधून नाही ठेवू शकत. आईचं घर सावलीसारखं असतं बाळा. सूर्य डोक्यावर आला की ती लहान होते, पण तू इथं राहिलीस ना, लोक तुला नाही मला प्रश्न विचारतील.
असेच दिवसामागून दिवस जातात, पण बहिणीकडून सतत तिचा अपमान होतच असतो. स्वतःचं घर असूनही ती पाहुणीसारखीच राहत असते. पण एक दिवस आईचं घर अजूनही माझ्यासाठी उघडं तर होतं, पण कायमचं नाही हे मला तेव्हा कळलंच नाही. हॅलो निर्वाण, कविता, मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. मी बरी आहे, तू कसं आहेस? ऐक ना निर्वाण, आपलं घर छोटंसं होतं रे, पण मी त्या घरची होती. इथे मी माझ्याच घरात आहे, पण मी अजिबात या घरची नाही आहे. मला खूप एकटं वाटतंय. तुला सांगू, मी तुला खूप त्रास दिलाय, मी तुला खूप सतवलंय रे, मला माफ कर. या घरात ना माझी आई आहे, माझा भाऊ आहे, माझी बहिणी आहे, पण मला मला मी पाहुणी आल्यासारखी वाटते. हे घर मला माझं वाटत नाही रे. तू प्लीज इथे ये आणि मला घेऊन जा. प्लीज येशील ना? सांग ना, येशील ना?
कविता, कविता,
आलात तुम्ही?
चल.
चल आई, येते मी.
तुम्ही नका काळजी करू, मी आहे.
पोरी, सुखी राहा.
गेली बाई अवदसा एकदाची.
काय म्हणलीस?
बाई, दिवाळी बिवाळी नाहीये, कोण फटाके वाजवतं? बघतेच बाहेर जाऊन.
लोकांचं ऐकून अशी वागलीस ना? हा, अगं तुला लाज वाटते का? तुझं काळी जरा दगडात आहे, दगडाचं. अगं तिला हवं काय होतं आपल्याकडून? अगं फक्त आपला आधार होता, तिला प्रेमाची सावली हवी होती. अगं मी जर तुझ्यासोबत असं वागलो असतो, तुला सोडून दिलं असतं, आमच्या घरच्या असं वागलं असतं, तू काय केली असतीस सांग ना. अगं असं म्हणतात एका बाईचं दुःख फक्त एक बाई समजू शकते. अगं तिला फक्त तुझ्याकडून बहिणीसारखं प्रेम हवं होतं ग, आणि तेही नाही देऊ शकलीस तिला तू. आणि मी हा किती येडा आहे, तुझं ऐकून माझ्या बहिणीसोबत मी असा वागलो. आता काय तोंड दाखवू मी तिला, सांग ना. आणि हे बघ, लक्षात ठेव, ती माझी बहीण आहे आणि या घरची कोणतरी लागती ती. तिला हवं तेव्हा तिथे येईल राहील, कारण ती पाहुणी नाहीये, कळलं? आणि या बाहेरच्या लोकांना बघतो मी नंतर. चल आतमध्ये.
बाई, हा बापू तर भडकला. पळबाई मी नाही मागच्या दाराने.
घर म्हणजे भिंती नाहीत, घर म्हणजे संकटातही सोबत चालणारा माणूस, अगदी माझ्या निर्वाणसारखा. एक गोष्ट सगळ्यांना सांगेन, रागात कोणताही निर्णय घेऊ नका.